आज सर्वांनी उल्लेख केला की आपल्या वळती गावची कन्या, वळती गावची कन्या हे जेव्हा येतं तर खूप मोठी जबाबदारी घेऊन येते. आपल्या म्हणजे एखादी स्त्री जेव्हा तिचे दोन हक्काची गावं, सासर आणि माहेर. माझं सासर म्हणजे रांजणी गाव, तेही आता आहेच आपल्या लिस्टमध्ये, आणि वळती माझं माहेर. थोडी तक्रार आहे माझ्या माणसांबद्दल की जेव्हा पोरी तुमच्या दारी होत्या तेव्हा सारवत होत्या, आणि आता जेव्हा वहिनी आणायच्या, जेव्हा लग्न करायची पोरांची तेव्हा बंगले बांधले तुम्ही. बरं ठीक आहे असोत, पण एक वळती गावची कन्या, मनोहर शेठ शेळक्यांची मुलगी, या ठिकाणी चेहरा जरी माझा नवीन असला तरी माझी ओळख खूप जुनी आहे. लहानपणापासून मी ह्या वळतीच्या गल्ल्यांमध्ये फिरते तेव्हा मनोहर शेठची मुलगी आली म्हणजे देवाचा दर्जा मला लोकांनी त्यावेळेस दिला, पण हे कर्तृत्व माझ्या वडिलांमुळे. आज प्रचारादरम्यान सगळीकडे फिरले मी, म्हणजे काटवन वस्ती असो, घोरमळा असो, सगळीकडे फिरताना जेव्हा मी असं सांगत होते की मी उमेदवार पंचायत समितीची, माझं चिन्ह हे, एक आजी तर भेटला म्हणे कानफड हाणू का तुझं, का तर शेवटी बोलले मी मनोहर शेळकेंची मुलगी आहे म्हणून. म्हणजे इतका आदर सत्कार सर्वांकडून मला मिळाला. ते कारण सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे माझे वडील मनोहर शेठ शेळके, त्यांचं कर्तृत्व, त्यांची कर्तबगारी, त्यांनी लहानपणापासून मी पाहत आले की त्यांनी सर्वांना दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ते मी आज या ठिकाणी आदर्श पाहू इच्छिते आहे. म्हणजे ते माझ्या घरी सगळे आमचे, म्हणजे आज लोंढे काका असो, शेलोत काका असो, गणपत मामा, सगळे आमचे वळतीचे गावकरी. आम्ही जेव्हा मुंबईवरनं यायचो तर आमच्याकडे सकाळी सकाळी सर्वजण हजर असायचे, कसे बाळा तुम्ही असं म्हणणारे. त्यावेळेस म्हणायचे ही मुलगी काहीतरी करून दाखवणार, भयंकर हुशार, दहावीत बोर्डात आलेली आहे, बारावीत चांगले टक्के. माझ्या वडिलांना शंभर टक्के विश्वास होता की ही काहीतरी करणार. आणि खरं सांगू तर या ठिकाणी माझ्याबद्दल सर्वात जास्त सांगणारं व्यक्तिमत्व आज आपल्यात नाहीये, ती म्हणजे माझी आजी द्वारकाबाई शेळके. असती असती तर खडसावून सांगितलं असतं की आपल्या लेकीलाच विजयी करा, म्हणून तिलाही मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि तिचं आज नसणं हे माझ्यासाठी खूप खूप उणीव, एक पोकळी निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी, आणि ती कधी भरून नाही येणार. आज आटोप तर मला घेता येणार नाही, थोडं मला माझ्या माणसांशी बोलू द्या. आणखी एक सांगू इच्छिते की जेव्हा लहान होते तेव्हा म्हणायचे की पिनू म्हणजे तिने ठरवलं की ती काहीतरी करणार, म्हणजे आजही वळती गावात फिरते मागून आवाज येईल की पिनू आली. म्हणून सांगू इच्छिते की हे सगळ्यांसाठी आज या ठिकाणी मी पिनू म्हणूनच ओळखली जाते. गणपत मामा म्हटले की आपली पिनू उभी आहे, म्हणजे ही खरंच मोठी जबाबदारी आहे. म्हणून वळती गावच्या माझ्या माता भगिनींसाठी आज म्हणतात स्त्री जन्मा तुझी अजब कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, पण आता ही नयनी पाणी नसावं माझ्या माता भगिनींच्या, यासाठी आज मी इथे उभी आहे. कार्यरत राहावं माझ्या महिलांसाठी, माझ्या माणसांसाठी, हे मला भरपूर वर्षांपासून वाटायचं, पण आज ह्या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे. आज जेव्हा सगळ्या गावांमध्ये फिरते, बाळा आला होता तुझ्या वडिलांचा फोन मला, सगळ्या गावांमध्ये माझ्या वडिलांची ओळख सगळीकडे, म्हणजे ही कर्तबगारी ही आपल्यातही यावी. आज रस्त्यावरनं राजनी गावातनं फिरते, हरिश्चंद्राची सून का बाई तू, केतन दादांची पत्नी म्हणजे वहिनी साहेब आल्या, हे खूप आदराच्या गोष्टी आहेत ज्या मी अनुभवते. पण ह्याच्या कर्तबगारी करणारी माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत पाठिंब्याने, पण हीच कर्तबगारी आज मला या ठिकाणी दाखवायची आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, शिक्षणाबद्दल तर सर्वांनी सांगितलंय, माझ्या माणसांनी सांगितलंय, पण हे सांगू इच्छिते की माझ्या मला खरंच एक राजकारण म्हणून नाही तर समाजकारण म्हणून या क्षेत्रात पाय टाकायचा आहे. आणि मी पाय टाकताना हे सांगू इच्छिते, आता भोकरी वस्तीत कीर्तन होतं त्या दिवशी महाराजांचं, महाराज म्हणले ताई तुला विजय कसा आवडेल, समोरच्याने गुडघे टेकले तो विजय आवडेल का विजय ठासून झालेला आवडेल? तर विजय ठासून झालेलाच आवडेल. तो विजय केव्हा असणार? माझी माणसं माझ्या मागे उभी असतील, पाठिंब्याला असतील आणि ती आहेत. आज प्रत्येक गावात मला म्हणतात ताई तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नको, आपलाच विजय आहे. आणि हे बळ देऊन जातं सकारात्मकतेचं. आणि राहिला प्रश्न नेतृत्व, आपला नेता नेतृत्व करणारा मार्गदर्शक, मार्गदर्शक म्हणजे उत्तम मार्ग दाखवणारा, जो आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नात उभं राहतो, त्याच्या ऊसाच्या प्रश्नात उभं राहतो, बिबट्याच्या प्रश्नात उभं राहतो आणि आपल्या सर्व मायभूमीच्या सर्व आपल्या बांधवांचा विचार करणाऱ्या त्यांच्या सगळ्या सुखदुःखात उभा राहतो, असा मार्गदर्शक म्हणून आपल्याला देवदत्त निकम साहेब लाभलेत, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजते आणि त्यांचे आम्ही शिलेदार म्हणून या ठिकाणी आपल्या समोर उभे आहोत. आणि आपले पवार साहेब, त्यांच्याबद्दल काय बोलू, झाले बहु होतील बहु, परंतु या समाज हे नेता असे आहेत की सर्वांच्या म्हणजे अगदी शेतकऱ्यांपासून आपल्या माणसांचा सतत विचार. आज अंत्यविधीला जाऊन आल्यानंतरही ते पहिले शेतावर गरका देतात, म्हणजे त्यांची विचारसरणी, दूरदृष्टिकोन किती मोठा असावा हे याच्या ह्या ठिकाणी आपल्याला त्याचं उदाहरण पाहायला मिळतं. म्हणून एक गोष्ट सांगू इच्छिते की आनंद हा नेहमी पायापाशी पाहू नये, दीर्घकाळ टिकणारा आनंदच हा आनंद देऊन जातो. म्हणून माता भगिनींनी हा दीर्घकाळ टिकणारा आनंद आणि मी ह्या गावची कन्या तुमची ताई या ठिकाणी उभी आहे आपल्याला आनंद देण्यासाठी. आणि माझ्याच विचारांचं व्यक्तिमत्व म्हणजे प्रीतीताई प्रवीण थोरात, त्याही आज आपल्यासाठी जिल्हा परिषदेसाठी उभ्या आहेत, त्याही काम करण्यासाठी सुसज्ज आहेत. म्हणून माझ्या आणि त्यांच्या पाठीशी आपण येत्या सात तारखेला ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये आम्हा दोघींच्याही पाठीशी आपण उभे राहावेत आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करावे ही मी माझ्या माणसाला, जी माणसं जी माझी माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत आणि थोडी डगमगतायत त्यांनाही मी साथ घालू इच्छिते की तू मला गरज आहे तुमची, म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, हीच मी तुम्हाला नम्र विनंती करते. आणि शेवटचं म्हणते, सात्विक आहार, संतांचा विचार आणि वडीलधाऱ्यांचा आधार राहू दे माझ्या माणसांच्या दारी. बोला रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.